नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर फक्त व्लॉग्स येत आहेत, डेली व्हिडिओज येत आहेत किंवा सणासुदीचे काही व्हिडिओज येत आहेत. बरेच दिवस मी तुम्हाला कोणतीही कविता ऐकवलेली नाही आहे, त्यामुळे आज विचार केला माझी एक खूप आवडती आणि माझ्या मनाच्या अगदी जवळ असलेली कविता तुम्हाला ऐकवावी म्हणून हा व्हिडिओचा एवढा मोठा घाट घालते. कविता सुरू करण्याआधी जे कोणी पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहताय त्यांना मी सांगू इच्छिते, माझं नाव Vishakha Shinde आणि मी आपल्या Mi Vishakha या यूट्यूब चॅनलवर कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, माझ्या आयुष्यातले काही छान छान प्रसंग आणि माझ्या कविता शेअर करत असते. जर तुम्हाला यापैकी एखाद्या विषयामध्ये जरी इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, त्यामुळे please go and checkout. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe केलं तर मला खूप बरं वाटेल. कवितेचं शीर्षक आहे आयुष्याच्या वाटेवर. कधी असशील एकाकी, कधी असतील सोबतीला, कधी असशील एकाकी, कधी असतील सोबतीला, कधी असेल संगतीला हा अथांग समुद्र, तर कधी वाट्याला येईल रखरखीत वाळवंट, कधी मायेच्या प्रेमाच्या चिंब पावसात न्हावून निघशील, कधी मायेच्या प्रेमाच्या चिंब पावसात न्हावून निघशील, तर कधी परकेपणाच्या झळा सोसशील, कधी यशाच्या कोमल फुलांवरून चालशील, कधी यशाच्या कोमल फुलांवरून चालशील, तर कधी अपयशाच्या काट्यांपासून स्वतःला वाचवशील. आयुष्य हे असंच असतं, कधी नको तर कधी हवं हवंसं वाटणारं. आयुष्याच्या या वाटेवर येतील अनेक संकटं, आयुष्याच्या या वाटेवर येतील अनेक संकटं, तरीही घाबरू नकोस. लक्षात ठेव, हीच ती वेळ पुन्हा एकदा नव्याने जगण्याची, हीच ती वेळ आकाशाला गवसणी घालण्याची. मंडळी, मी जसं म्हटलं, कवितेचं शीर्षक आहे आयुष्याच्या वाटेवर. हे शीर्षक मी दिलंय. जर तुम्हाला याहून चांगलं शीर्षक कोणतं सुचत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला कळवा आणि आपण ते शीर्षक माझ्या ह्या कवितेला देऊ. ही कविता माझ्या मनाच्या खूप जास्त जवळ आहे. जेव्हा कधी मला खूप थकल्यासारखं होतं, मी हरतीये, आयु हातातून सगळं निसटून जातं आहे असं वाटतं ना, तेव्हा माझे हे शब्द मी स्वतःला ऐकवते आणि सांगते की नाही, वेळ गेलेली नाही आहे, मी ते सगळं करू शकते जे मला करायचं आहे. आणि हो, तुम्हीसुद्धा ते सगळं करू शकता जे तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे स्वतःला एक संधी द्या आणि त्या संधीचा खूप सारा चांगला उपयोग करून तुम्हाला जे अचीव करायचं आहे ते अचीव करा. That's it. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला माझी ही तोडकी मोडकी कविता आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला Subscribe केलं नसाल तर प्लीज Subscribe करा, कारण जसं मी नेहमी सांगते, तुमचं एक सबस्क्रिप्शन मला खूप सारं मोटिवेशन मिळवून देत असतं नवीन चांगला चांगला कंटेंट तुमच्यासमोर घेऊन येण्याचा. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. चांगला चांगला कंटेंट पाहूया, चांगला चांगला कंटेंट अपलोड करूया आणि भेटू लवकरच. Bye bye, Tata. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.